Rashtrawadi Sharad Pawar गटाचे नेते तथा आमदार एकनाथ खडसे यांच्या जळगावच्या शिवरामनगरमधील निवासस्थानी चोरी झाल्याचा धक्कादायक प्रकार आज समोर आलेला आहे. आपण आता एकनाथ खडसे यांच्या घरी आहोत आणि हाच तो एकनाथ खडसे यांचा जळगावमधला बंगला आहे मुक्ताई, आणि या ठिकाणी जी आहे मध्यरात्री चोरी घडल्याची घटना जी आहे समोर आलेली आहे. एकनाथ खडसे यांचं हे निवासस्थान आहे. दिवाळीनिमित्त एकनाथ खडसे जे आहेत सुट्टीनिमित्ताने बाहेर गावी गेलेले आहेत आणि मध्यरात्री जे आहे चोरट्यांनी प्रवेशद्वाराचं कुलूप तोडून या ठिकाणाहून जे आहे तळमजला असेल किंवा एक पहिल्या मजल्यावरील ज्या खोल्या आहेत त्यातील कपाटे तोडून त्यातील मुद्देमाल लंपास केल्याचं समोर आलेलं आहे. एकनाथ खडसे यांनी दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणाहून काही रोख रक्कम तसेच दागिने देखील चोरीला गेलेले आहेत. याच निवासस्थानामध्ये केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांची देखील खोली आहे आणि त्या खोलीमध्ये देखील चोरट्यांनी जे आहे आपला हात साफ करून त्या ठिकाणचा देखील मुद्देमाल लंपास केल्याची माहिती एकनाथ खडसेंनी दिलेली आहे. घटना उघड झाल्यानंतर या ठिकाणी आता एकनाथ खडसे यांचे समर्थक कार्यकर्ते असतील तथा पोलीस अधिकारी असतील हे घटनास्थळी दाखल झालेले आहेत. पोलिसांकडून या घटनेचा कसून तपास केला जात आहे. या परिसरातले सी सी टी व्ही असतील, कॅमेरे असतील तसेच इतर काही गोष्टी असतील त्या जुळवाजुळव करण्याचा प्रयत्न या ठिकाणाहून पोलिसांकडून केला जातो आहे. मात्र गेल्या काही दिवसांपूर्वीच या ठिकाणी जे आहे मुक्ताईनगरमध्ये एकनाथ खडसे यांच्या सुनबाई केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या पेट्रोल पंपावर दरोडा पडल्याची घटना ताजी असतानाच आता जळगावमधल्या एकनाथ खडसे यांच्या निवासस्थानी चोरी झाल्यानंतर आता पोलिसांच्या कारभारावर या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात असून आता या घटनेमध्ये नेमके ही चोरी कोणी केली आहे, त्या चोरीमागचा उद्देश काय आहे, त्या हे चोरटे स्थानिक आहेत की इतर काही द्वेषातून ही चोरी झालेली आहे, अशा एक ना एक बाबी आता पोलिसांच्या तपासात समोर येणार आहे. सद्यस्थितीमध्ये या ठिकाणी पोलिसांकडून या घटनेचा तपास केला जात आहे आणि परिसरातले सी सी टी व्ही कॅमेरे असतील किंवा स्थानिक गुन्हे शाखेचे पथकं असतील या घटनेच्या तपासासाठी सर्वत्र मार्गस्थ करण्यात आलेले आहे. कॅमेरा पर्सन चेतन शिंदेसह Kishor Patil, T V nine Marathi, Jalgaon.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.